विद्याप्रसारक मंडळ संचलित शहा चंदुलाल सरूपचंद माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंच्याण्णवी जयंती उत्साहात साजरी. आज बुधवार दिनांक एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ शिक्षक एस के उबाळे सर यांच्या अध्यक्षतेखाली व विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एस वेखंडे सर, उपमुख्याध्यापक सावंत सर यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवजयंती सोहळा शिवमय वातावरणात जल्लोषात संपन्न झाला. या प्रसंगी अध्यक्ष व मुख्याध्यापक यांनी दीपप्रज्वलन करून शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन केले. या प्रसंगी विद्यार्थ्यांना शिवप्रतिज्ञा देण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या ओघवत्या शैलीतून, मनोग मनोगतातून, पोवाडे आणि गीतातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्याचा गौरव केला. कुमारी संध्या भेरे या विद्यार्थिनीने जवळजवळ अर्धा तास आपल्या मनोगताने सर्वांना मंत्रमुग्ध केले. विद्यालयाचे मुख्याध्यापक जी एस वेखंडे सर यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांमध्ये शिवविचार रुजवण्याचा प्रयत्न केला. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष एस के उबाळे सर यांनी शिवरायांचे विचार समर्पक शब्दात विद्यार्थ्यांना समजावले. या प्रसंगी Dodade sir, Thombare sir, Suryavanshi sir यांनी छत्रपती शिवरायांची तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा विद्यालयास भेट दिली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्ही व्ही फरडे सर यांनी केले, तर छायाचित्रण तंत्रस्नेही शिक्षक पंजवानी सर, पवार सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सांस्कृतिक विभाग तसेच विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी आपले मोलाचे योगदान केले. सहभागी विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक तसेच सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमती देसले मॅडम यांनी यथोचित बक्षीस देऊन त्यांचे कौतुक केले. तसेच पंजवानी सरांनी विद्यार्थ्यांना गोड खाऊचे वाटप केले. डी जे फरडे सर यांनी कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांचे आभार व्यक्त केले व कार्यक्रमाचा समारोप झाला.
अहो, काय सांगता बाई? अरे मग काय गड्या हो, तो बसला हाय ना गनिम खाली, वेड मांडून आलाय वेळ झाली, अन मुघलांनी नजर वाकडी केली. मग राजांनी काय केलं? काय केलं महाराजांना? राजांनी आता युगत मांडली. काय मांडली? अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली, राजानं युगत मांडली. बघा बघा, युगत मांडली राजाने, आता युगत मांडली, राजांनी युगत मांडली महाराज.